Petlela Morpis season तिसरा, भाग पाचवा. लेखक Nitin Thorat. आजीला त्रास नाही द्यायचा हा बाळा. काय पाहिजे असेल तर मामाला मागत जा आणि रोज रात्री मला फोन करत जा.
तू येताना मला बार्बी डॉल आणशील ना?
हो, मी तुला बार्बी डॉल आणि बंटी भैयाला ट्रक आणेल हा.
रेड कलरची डॉल आणि रेड कलरचाच ट्रक आण.
चालेल. आजीला त्रास नाही द्यायचा बरं का बाळा. आणि बंटी भैयाला सोडून कुठं जायचं नाही, नाहीतर आपला बंटी भैया हरवून जाईल ना. तो छोटा आहे की नाही?
हा, तो छोटा आहे आणि मी मोठी दीदी आहे.
Good girl. असं म्हणत सोनीनं निकीला कडेवर घेत तिची पापी घेतली आणि तोच निकीने पटकन गाल पुसला. माधीनही निकीला छातीला कवटाळलं आणि तिच्या कपाळावर ओठ टेकवत भावनांना आवर घातला. विकासदादा गाडीत बसलेला होता. त्यानं गाडी स्टार्ट केली तशा सोनी आणि माधी गाडीत बसल्या. निकीने बंटी भैयाच्या हाताला पकडलं आणि शेजारच्या शेतातल्या पाटात खेळायला पळाली. आपली आई आपल्याला सोडून पुण्याला निघालीये या गोष्टीचं तिला अजिबात दुःख नव्हतं. सोनी आणि माधी पुण्याला निघाल्या, पण त्यांचा जीव निकीत अडकला होता. एका बाजूला तिला सोडून निघाल्याचं दुःख होतं, तर दुसऱ्या बाजूला ती बिनधास्त आहे याचा आनंदही होत होता. दोन्ही भावनांच्या संमिश्र वातावरणात डोळ्याला पदर लावत दोघींनी आईला हात केला आणि गाडी हायवेच्या दिशेनं धावू लागली. विकास दादानं त्यांना एसटीमध्ये बसवलं आणि काळजी घ्या असं म्हणत तोही घराकडे निघाला. एसटी पुण्याच्या दिशेनं धावू लागली. पुन्हा एकदा दोघी वास्तवात आल्या. आम्ही पुण्याला निघालोय असा मेसेज सोनीनं स्नेहा, प्रज्ञा आणि केतन यांना दिला. पलीकडून ओके असा रिप्लाय आला. दोन तीन तासात दोघी शिवाजीनगरला पोहोचल्या आणि तिथून रिक्षा करून त्या डेक्कनवर गेल्या. संध्याकाळी पाच वाजता सगळेजण डेक्कनवरच्या एका हॉटेलमध्ये भेटले. केतन म्हणाला, सोनीताई, पण तू या निर्णयावर ठाम आहेस ना? कारण प्रेस कॉन्फरन्समध्ये कोण कधी कोणता प्रश्न विचारेल याचा काही नेम नसतो. मी एकदम ठाम आहे आणि जे ते खरंच मांडायचे. त्यामुळे कुणी कोणताही प्रश्न विचारला तरी.
Sample complete. Ready to continue?